आहेत. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं लोकशाही मराठीमध्ये. खरं तर ही जी भेट होतीये पुतीन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात पॉवरफुल भेट जगातली ही फार महत्वाची, याकरता दोन घटना फार महत्वाच्या आहेत. एकीकडे अमेरिकेनं भारतावर टेरिफ लादणं, तोही थेट 50%पर्यंत. दुसरीकडे युक्रेनच्या मुद्द्यावर भारत आणि russia हे जवळ येत असताना तिथं russia आणि अमेरिकेचे संबंध ताणले जाणं, या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर ही भेट होतीये. त्यामुळे ही भेट सर्वार्थानं महत्वाची आहे.
नक्कीच लाघवी, मुळात बदलत्या भूराजकीय घटना जर आपण त्या ठिकाणी पाहिल्या तर त्या अनुषंगानं भारत आणि russia यांचे संबंध आणि त्यातल्या त्यात russia चे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांचं भारतामध्ये येणं हे अत्यंत महत्वाचं ठरतं. आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. साधारणतः पुतीन यांचा 27 तासांचा दौरा हा भारतामध्ये त्या ठिकाणी आणि या 27 तासांमध्ये 10 वेगवेगळ्या प्रकारचे पॅक्ट आणि साधारणतः 15 मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंगवर एक प्रकारे स्वाक्षरी होण्याची अपेक्षा त्या ठिकाणी आहे. आणि मुळात जसं तुम्ही पार्श्वभूमी त्या ठिकाणी सांगितली की मागच्या काही काळामध्ये ज्या प्रकारे दबाव तंत्र अमेरिका russia विरुद्ध त्याचबरोबर भारताविरुद्ध वापरतोय, 50% एवढं टेरिफ भारताविरुद्ध त्या ठिकाणी त्यांनी लावलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर बदलत्या परिस्थितीच्या अनुसार काहीच आठवड्याआधी आपण पाहिलं की RIC म्हणजे russia, भारत, चायना हे टॅक्टिकली काही ऍडजस्टमेंट त्या ठिकाणी करतायत आणि खऱ्या अर्थानं ग्लोबल साऊथ आपण ज्याला म्हणू म्हणजे विकसनशील देश जे आहेत त्यांचा एक चेहरा म्हणून डेव्हलप्ड वर्ल्ड म्हणजे अमेरिका, युरोपियन राष्ट्र त्यांच्या समोर जे आहेत एक प्रकारे उभे ठाकलेले आहेत. बदलती परिस्थिती त्या ठिकाणी, पण मला वाटतं ही भेट ही अमेरिकेच्या विरुद्ध असं कन्सिडर करण्याच्या ऐवजी भारताचं हित लक्षात घेऊन भारतानं वेळोवेळी त्या ठिकाणी निर्णय घेतलेले आहेत. आज घडीला भारताचं हित आहे russia कडून वेगवेगळ्या प्रकारचं, म्हणजे मागच्या 3 वर्षांचा इतिहास पाहिला तर स्वस्त किमतीमध्ये आम्हाला जर त्यांच्याकडून तेल आयात करता येत असेल तर आम्ही त्यांच्याकडून तेल आयात केलं. आज बदलत्या परिस्थितीच्या अनुसार काही अंशी आम्ही ती तेल आयात कमी केली, तर दुसऱ्या बाजूला आम्ही अमेरिकेशी सुद्धा जे आहे नॅचरल गॅसशी संबंधित आयातीशी संबंधित त्या ठिकाणी करार केला. एवढंच नाही तर अमेरिकेसोबत पुढच्या 10 वर्षाशी संबंधित असं आम्ही defenceagreement सुद्धा केलं. आणि दुसऱ्या बाजूला russia सोबत आम्ही चर्चा करताना होऊ शकतं की सुखोई 57 असेल किंवा s400 असेल, S500 असेल याच्याशी संबंधित सुद्धा महत्वाची चर्चा आणि तसे करार त्या ठिकाणी होऊ शकतात. द्विपक्षीय व्यापार वाढवणं असो, संरक्षण क्षेत्र असो, ऊर्जा क्षेत्र असो, पीपल टू पीपल कॉन्टॅक्ट, सांस्कृतिक क्षेत्र त्या ठिकाणी असो, कनेक्टिव्हिटी असो, अशा वेगवेगळ्या अँगलनी भारत आणि russia यांचे संबंध वाढवण्याच्या अनुषंगानं ही भेट अत्यंत महत्वाची आहे. आणि माझ्या मते सर्वात महत्वाचा मुद्दा या भेटीमध्ये जो त्या ठिकाणी असणार आहे तो म्हणजे कशा प्रकारे भारत आणि russia यांचा द्विपक्षीय व्यापार आपल्याला त्या ठिकाणी वाढवता येईल.
जबरदस्त असं पोटेन्शियल आहे, पण त्या पोटेन्शियलला लक्षात घेऊन 2030 पर्यंत $100 बिलियन पर्यंत त्याचा आपला द्विपक्षीय व्यापार वाढवणं आणि त्याहून महत्वाचं हार्डली $5 बिलियन एवढा आपलं जे आहे एक्सपोर्ट आहे रशियाला, तर हे कसं मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढवता येईल याच्याशी संबंधित सुद्धा चर्चा, करार हे येणाऱ्या काळामध्ये येणं अपेक्षित आहे.
अगदी ढगे सर, ज्या मुद्द्यांचा खरं तर तुम्ही उल्लेख केला त्याच मुद्द्यांवर मला री ओढायची आहे. खरं तर व्लादिमीर पुतीन पाचव्यांदा रशियाच्या प्रमुख पदावर आलेले आहेत, पाचव्यांदा रशियाचं प्रतिनिधित्व करतायत आपण म्हणूया. तीन महत्वाचे मुद्दे आहेत, एक तर कच्चं तेल, संरक्षण आणि भूराजकीय घडामोडी. या तीन महत्वाच्या मुद्द्यांपैकी कुठल्या मुद्द्यावर विशेषतः उभय देशांचा अधिक भर असेल येणाऱ्या जगातलं राजकारण पाहता?
माझ्या मते भारत आणि रशिया यांच्यामध्ये आज घडीला जे आहे संरक्षण आणि द्विपक्षीय व्यापार यावर त्याचा विशेष भर असणार आहे. कालच जे आहे एका प्रायव्हेट न्यूज चॅनलला जी मुलाखत दिली होती व्लादिमीर पुतीन यांनी, तर त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केला की भारत आणि रशिया यांचे जे संबंध आहेत हे कुठल्या तिसऱ्या देशाच्या विरुद्ध नाही आहेत.
बरोबर.
भारत रशिया हे स्वतंत्र आणि सार्वभौम राष्ट्र आहे आणि आपलं राष्ट्रीय हित लक्षात घेऊन काय करायचं काय नाही करायचं हे भारतालाही कळतं आणि रशियालाही कळतं. त्यामुळे भारत रशियाचे संबंध मजबूत होणं हे एखाद्या तिसऱ्या देशाविरुद्ध आहे, हा अप्रत्यक्षरित्या त्याचा जर परिणाम होत असेल तर it is the part and parcel of geopolitics असं कन्सिडर करून आपल्याला त्या ठिकाणी जावं लागेल. पण संरक्षण दृष्ट्या माझ्या मते 21व्या शतकातली जी सामरिक आव्हानं आपल्या समोर आहेत त्या अनुषंगानं आणि त्यातल्या त्यात ऑपरेशन सिंदूरची पार्श्वभूमी आहे, ज्यामध्ये आपण पाहिलं की S-400 जे रशियाकडून आपण आयात केलं होतं, विकत घेतलं होतं, त्या S-400 न किती महत्वाची निर्णायक भूमिका बजावली आणि त्याच अनुषंगानं भविष्यामधले भारताविरुद्धचे जे धोके आहेत त्याला टॅकल करण्यासाठी सुखोई 57 सारखं 5th generation fighter jet त्या ठिकाणी असो किंवा S-500 सारखी अत्याधुनिक अशा प्रकारची मिसाईल डिफेन्स सिस्टम असो, याच्याशी संबंधित चर्चा होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे आणि तसे निर्णय होणं अपेक्षित आहे. दुसऱ्या बाजूला जसं मी सांगितलं, द्विपक्षीय व्यापार प्रचंड स्कोप आहे, फार्मास्युटिकल सेक्टर आहे, ॲग्रिकल्चर सेक्टर त्या ठिकाणी त्याच्यात आहे, यामध्ये सुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रकारे चर्चा आणि करार त्या ठिकाणी होणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, आज घडीला रशियामध्ये फक्त 70,000 भारतीय ओरिजिन असणारे लोक त्या ठिकाणी काम करतायत. कंपेअर करा अमेरिकेसोबत की भारतीय ओरिजिन असणारे जे आहेत 5 दशलक्षपेक्षा सुद्धा जास्त लोक अमेरिकेमध्ये आहेत. मग भविष्यामध्ये जे आहे एक प्रकारे रशिया आणि भारत जर जवळ त्या ठिकाणी येत असतील तर स्किल्ड मॅनपॉवर, भारतातलं जे कुशल कामगार हा जो वर्ग त्या ठिकाणी आहे त्यांना ट्रिमेंडस अशा प्रकारच्या ऑपॉर्च्युनिटीज, वेगवेगळ्या प्रकारच्या संधी या रशियामध्ये असू शकतात आणि त्या अनुषंगानं मोबिलिटी अग्रीमेंट सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे भूराजकीय चॅलेंजेस आहेत आणि म्हणूनच russia हा चीनवर डिपेंडंट न राहता एक प्रकारे त्याला काउंटर बॅलन्स करण्यासाठी भारतासोबत संबंध वाढवतोय. आणि त्याचाच एक भाग म्हणजे आपण पाहिलं की 2 दिवसापूर्वीच रशियाचं पार्लमेंट duma यांनी एक महत्वाचं अग्रीमेंट, मुख्यतः लॉजिस्टिक अरेंजमेंट जे आहे किंवा लॉजिस्टिक अग्रीमेंट आपल्या आर्म्ड फोर्सेसशी संबंधित, ज्याच्या माध्यमातून रशियाच्या जहाजा असतील, रशियाचे एअरक्राफ्ट त्या ठिकाणी असतील किंवा रशियाचं सैन्य दल हे भारतासोबत जे आहेत वेगवेगळ्या कवायती त्या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर इंडो पॅसिफिक ओशन मध्ये भारत सुद्धा त्यांना सपोर्ट करणार आहे. म्हणजे भारत आणि russia हे सामरिकदृष्ट्या सुद्धा जे आहेत एकत्र येणार आहेत आणि याचा फायदा असा होणार आहे की साऊथ चायना सी मध्ये चायनाची जी दादागिरी त्या ठिकाणी चालू आहे त्याला कुठेतरी चेकमेट करण्यासाठी russia सोबतची आपली ही जवळीक फायद्याची ठरणार आहे. मागच्या 6 दशकापासून russia हा आपला टाइम ट्रस्टेड अलाय राहिलेला आहे. वेळोवेळी ज्यावेळेस खरोखरच आपल्याला गरज होती, मग ते 1971चं युद्ध असो किंवा वेगवेगळ्या प्रकारची युद्ध सामुग्री असो, russia हा मागच्या 6 दशकापासून आपल्याला सपोर्ट करत आलेला आहे. म्हणून या सगळ्या गोष्टींना जर एकत्रित पाहिलं तर तुमचा मूळ जो प्रश्न होता की भूराजकीय दृष्ट्या, संरक्षणाच्या दृष्टिकोनातून का व्यापाराच्या दृष्टिकोनातून, माझ्या मते या तिन्ही अनुषंगानं ही चर्चा होणार आहे, करार होणार आहे. पण जास्तीत जास्त भर हा मला वाटतं व्यापार आणि संरक्षण या गोष्टीवर जास्त असणार आहे आणि ऑटोमॅटिकली त्याचा इनडायरेक्ट परिणाम जो आहे या भूराजनीतीवर आणि ओव्हरऑल जगातल्या वेगवेगळ्या स्टेक होल्डर्सवर, प्लेयर्सवर होणारच आहे.
त्यामुळे भारत आणि russia यांच्यात जवळीक वाढणं म्हणजे थेट विचारते सर, एका दगडात दोन पक्षी मारण्यासारखं आहे. कारण चीनला तर दूर सारायचंच आहे, पण जागतिक पटलावर अमेरिका जी उदयास येऊ पाहतीये, जी सार्वभौम होऊ पाहतीये, त्यांना थोपवण्याकरता म्हणून कुठेतरी ही मैत्री, हे करार, हे जवळीक येणं फार महत्वाचं आहे. कारण जेव्हा जेव्हा ट्रम्पनं देखील सुरुवातीला टेरिफ वाढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी भारतानं काहीसं दुर्लक्ष केलं, पुन्हा टेरिफ वाढवला, 50% केलं, तेव्हा देखील जे खरं तर अपेक्षित होतं की भारत अशा पद्धतीनं आक्रमकपणे भूमिका घेईल, पण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तसं न करता तिथं कूटनीती वापरली, रशियाला सोबत घेऊन जे अमेरिकेला थोपवण्याचा गनिमी कावा जो खेळला जातोय हा फार महत्वाचा या अर्थानं मानला जातोय.
नक्कीच लागवी. माझ्या मते यालाच तर जे आहे एक प्रकारे आपण डिप्लोमसी आणि जिओपॉलिटिक्स त्याला म्हणतो. भूराजनीतीचे जे वेगवेगळे कांगोरे आहेत हे तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी जे सांगितलं त्यातच त्या ठिकाणी लपलेले आहेत. आपल्याला माहित आहे अमेरिका जो आहे एक प्रकारे दबाव तंत्राचा भाग त्या ठिकाणी वापरतोय, ज्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं टेरिफ वॉर त्यानं भारताविरुद्ध छेडलेलंच आहे. पण वेगवेगळ्या प्रकारचे विधानं याच्या माध्यमातून ट्रम्प जे आहे खऱ्या अर्थानं भारताला जे त्याचं जागतिक पटलावर स्थान मिळावं, जे त्याचा उदयोन्मुख म्हणजे इमर्जिंग सुपर पॉवर म्हणून जे त्याचं स्थान त्या ठिकाणी आहे ते ट्रम्प भारताला देऊ इच्छित नाही. आणि मग जर असं होत असेल आणि असं जर दबाव तंत्र अमेरिका वापरत असेल तर माझ्या मते जागतिक राजकारणामधलं सिंपल प्रिन्सिपल असतं, there are no permanent friends or there are no permanent enemies, there are only permanent interest. मग भारताचं हित लक्षात घेऊन आपण काही अमेरिकेसोबतच वाहवत जाणं जे आहे अपेक्षित त्या ठिकाणी नाहीये.
बरोबर.
आपण जे आहे त्याचं दुश्मन राष्ट्र.
आणि आपलं हित ज्याच्याशी जोडलं गेलेलं आहे अशा रशियाशी जे आहे पहिल्यापासूनच आपले चांगले संबंध होते, पण आणखीन आपण त्यांच्याशी संधान साधलं. एवढंच नाही तर टॅक्टिकल अरेंजमेंट म्हणून काही मुद्द्यांवर आपण जे आहे russia, चायना, भारत यांना एकत्रित त्या ठिकाणी येता येईल का हे सुद्धा काही आठवड्यापूर्वी SCOच्या माध्यमातून पाहिलं आणि म्हणूनच त्याच्यामुळे अमेरिकेचा जो आहे जळफळाट झाला आणि अमेरिकेचे ट्रम्प यांनी त्यावेळेस स्पष्टपणे विधान त्या ठिकाणी केलं होतं SCO मध्ये ज्यावेळेस हे तीन राष्ट्रांचे महत्वाचे नेते एकत्रित आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की we have lost India to dark China. म्हणजे एक प्रकारे जे आहे हताश ते झाले होते की भारतासारखा त्यांचा जवळचा मित्र हा जो आहे एक प्रकारे russia आणि चायनाच्या कवेत त्या ठिकाणी जातोय का काय. जर असं होत असेल तर त्याला सर्वस्वी ट्रम्पच जबाबदार आहे. आणि हे त्याच्यानंतर ज्या वेगवेगळ्या गोष्टी होत आहेत तर माझ्या मते विधानं करण्याच्या ऐवजी जसा ट्रम्प रोज 30 पेक्षा जास्त वेळेस त्यांनी विधानं केली की भारत आणि पाकिस्तान यांचं युद्ध आम्हीच त्या ठिकाणी थांबवलं, विधानं करण्याच्या ऐवजी भारतानं जे आहे मागच्या काही काळामध्ये ज्या डिप्लोमॅटिक खेळी खेळल्या आणि आज सगळ्यात महत्वाचा जो स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमीचा परिचय दिला की तुम्ही कितीही दबाव तंत्र त्या ठिकाणी करा, आमचा मित्र russia आणि त्यांचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांना भारतामध्ये आम्ही ते स्वागतार्ह आहेत, not only स्वागतार्ह आहेत, आम्ही आमचं हित लक्षात घेऊन आमचे संबंध आम्ही आणखी दृढ करणार आहोत.
बरोबर.
आणि दुसऱ्या बाजूला रशियाचा सुद्धा इंटरेस्ट त्या ठिकाणी आहे की russia आणि चायना हे जवळ येत आहेत, पण चायना जो आहे त्या ठिकाणी डॉमिनंट बनवू इच्छितोय आणि एक प्रकारे russia आपल्यावर डिपेंडंट राहावा म्हणून चायनाचा जो आहे तशा प्रकारची भविष्यामध्ये खेळी असणार आहे. पण त्याला काउंटर बॅलन्स करण्यासाठी russia भारतासोबत संरक्षण क्षेत्र, व्यापार आणि जसं मी सांगितलं इंडो पॅसिफिक रिजन मध्ये काही लॉजिस्टिक अरेंजमेंटच्या माध्यमातून जे आहे, एवढंच नाही चेन्नई व्लादिवोस्तोक हा मेरीटाईम कॉरिडॉर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण डेव्हलप त्या ठिकाणी करणार आहोत आणि या माध्यमातून एक प्रकारे चायनाला सुद्धा आपण कंट्रोल करणार आहोत.
निश्चित. अगदी अगदी शेवटचा सवाल ढगे सर, खरं तर पुतीन यांच्याविषयी फार कुतूहल आहे. पुतीन जेव्हा भारतात काल दाखल झाले तेव्हा अगदी त्यांच्या विमानाची चर्चा होत होती. ते आणि पंतप्रधान narendramodi ज्या कारमधून एकत्रित गेले त्या कारची चर्चा होते, जरी त्याचं पासिंग महाराष्ट्राचं होतं, MH1 ती कार होती असं आता त्याविषयी देखील अनेक माहिती सुद्धा समोर येते. पण थोडक्यात पुतीन यांच्याविषयी बोलायचं झालं तर पुतीन यांच्या व्यक्तिमत्वाविषयी प्रचंड कुतूहल आहे असं म्हटलं जातं. पुतीन यांचं वर्णन जेव्हा केलं जातं तेव्हा मात्र शांत असलेला ज्वालामुखी असं पुतीन यांचं वर्णन केलं जातं. त्यामुळे पुतीन यांच्याविषयी ते भारतात आल्यानंतर होणारे करार, त्यांचं विजन, त्यानंतर रशियात जाऊन होणाऱ्या घडामोडी या सगळ्याविषयी थोडंसं जाणून घ्यायला आवडेल. पुतीन आणि त्यांचं व्यक्तिमत्व, प्रचंड कुतूहल प्रत्येक भारतीयाच्या मनात पुतीन यांच्याविषयी.
नक्कीच लाघवी, प्रत्येक व्यक्तिमत्वाचे जे आहेत काही पॉझिटिव्ह आस्पेक्ट असतात, निगेटिव्ह आस्पेक्ट असतात, पण व्लादिमीर पुतीन हे डायनॅमिक पर्सनॅलिटी आहेत, मिस्टेरियस पर्सनॅलिटी आहेत. आता जर आपण त्यांचा आतापर्यंतचा इतिहास त्या ठिकाणी पाहिला आणि सुरुवातीला तुम्ही बोलताना सुद्धा सांगितलं की वर्ष 2000 पासून वर्ष 2025 पर्यंत 25 वर्ष जे आहेत वेगवेगळ्या प्रकारची स्थित्यंतर आली, पण अत्यंत मजबूतीनं रशियाच्या राजकारणामधला एकुलता एक व्यक्ती जर कोणी असेल जो ठामपणे त्या ठिकाणी उभा आहे तर तो म्हणजे व्लादिमीर पुतीन. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिका त्याचबरोबर वेस्टर्न नेशन्सचा दबाव असताना सुद्धा 2014 मध्ये रशियाचं हित लक्षात घेऊन त्यांनी क्रिमिया ताब्यात घेतला. एवढाच नाही, 2022 मध्ये त्यांनी युक्रेन विरुद्ध हल्ला केला आणि 2025 पर्यंत आजपर्यंत जर आपण पाहिलं तर it is advantage Russia. आणि मी वेळोवेळी पहिल्या दिवसापासून त्या ठिकाणी सांगतोय, हे युद्ध russia आणि युक्रेनचं जर त्या ठिकाणी थांबेल तर त्या ठिकाणी ऍडव्हान्टेज रशियाच राहणार आहे. आज घडीला सुद्धा युक्रेनचा 20% भाग हा रशियानं ऑलरेडी त्या ठिकाणी बळकावलेला आहे. आज रशियामध्ये नंबर 2 म्हणजे व्लादिमीर पुतीन नंतर कोण हा जो आहे म्हणजे हा प्रश्नच त्या ठिकाणी येत नाही. एकुलता एक अशा प्रकारचा सत्ताधीश तो त्या ठिकाणी. कुतूहल जसं तुम्ही सांगितलं की हे एवढे डायनॅमिक आणि जगामधल्या वेगवेगळे राष्ट्र त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी आसुसलेले असताना त्यांची सेक्युरिटी सुद्धा तेवढीच तगडी आहे. आपल्याला माहिती आहे की 5 लेअर म्हणजे भारतामध्ये सुद्धा आलेले असताना पंचस्तरीय अशा प्रकारची जी आहे त्यांची सुरक्षा व्यवस्था आहे. 50हून जास्त त्यांचे स्वतःचे बॉडीगार्ड जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांची गाडी सुद्धा वेगळी त्या ठिकाणी त्याच्यात असते. एवढंच नाही, ते जिथे जिथे बसतात, जिथे जिथे जातात तिथे त्यांच्या केसाचा, नखाचा कुठल्याही बॉडी पार्ट त्या ठिकाणी येऊ नये, ज्याच्या माध्यमातून बायोलॉजिकल वॉरफेअरचा भाग म्हणून त्यांच्या विरुद्ध त्यांचं क्लोन किंवा त्यांच्या विरुद्ध एखादं शस्त्र त्या ठिकाणी निर्माण करता येऊ नये याची सुद्धा विशेष काळजी त्यांची स्पेशल गार्ड त्या ठिकाणी घेत असतात. मुळातच अत्यंत अशा प्रकारचं डायनॅमिक, मिस्टेरियस त्या ठिकाणी पर्सनॅलिटी, पण मी म्हणेल अत्यंत पॉवरफुल, कोणाला आवडो न आवडो पण अत्यंत पॉवरफुल जागतिक पटलावरचं अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व. शेवटचा मुद्दा, आणि असं सगळं असताना russia युक्रेन युद्ध चालू असताना एवढ्या महत्वाच्या फेजमधून पुतीन त्या ठिकाणी जात असताना त्यांच्या विरुद्ध इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्टचं वॉरंट जारी केलेलं असताना सुद्धा जर ते साधारणतः 30 तासांच्या दौऱ्यासाठी भारतामध्ये येत असतील तर यावरून दिसतं की त्यांचा भारतावर किती विश्वास आहे, यावरून दिसतं भारतासोबतचे त्यांचे संबंध त्यांना जे आहेत ते संबंध किती प्रिय आहेत, किती जवळचे आहेत आणि याचं स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट जागतिक पटलावर रशियासाठी सुद्धा जे आहे किती महत्वाचं आहे. म्हणूनच एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा जर पुतीन त्या ठिकाणी आले असतील तर हे अत्यंत महत्वाचं मानलं जात आहे.
अगदी ढगे सर, खूप खूप धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
वळूया.